नमस्कार मंडळी, आज आपण पाहतोय श्रावण सोमवार स्पेशल मुळ्याची भाजी. आता बऱ्याच जणांना मुळ्याचा वास येतो, त्यामुळे ते भाजी बिलकुल खात नाहीत. तर तुम्ही या पद्धतीने एकदा ट्राय करून पहा. अप्रतिम चवीची, बनवायला खूप सोपी, अगदी लवकर बनणारी ही भाजी आहे. तुम्ही जर का एकदा या पद्धतीने भाजी बनवलात तर नक्कीच परत परत याच पद्धतीने ही भाजी तयार कराल. इतकी टेस्टी भाजी होते. तर ही भाजी कशी बनवायची, यासाठी काय साहित्य वापरलंय याची लिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की एकदा चेक करा. तर सुरुवात करूया आता भाजी बनवायला. सगळ्यात अगोदर मुळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या. आज आपण मुळ्याच्या पाण्याचा बिलकुल वापर करणार नाहीये, म्हणजे जे काही त्याचा पाला असतो तो न वापरता केवळ मुळा वापरून भाजी बनवतोय. इथे मुळा आपल्याला अगदी बारीक कट करून घ्यायचा आहे. बरेच जण मुळा खिसून त्यामध्ये चना डाळ टाकून सुकी भाजी बनवतात. जर का तुम्हाला त्या पद्धतीची भाजी हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, ऑलरेडी त्या पद्धतीची भाजीसुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड आहे. तर या दोन्हीपैकी तुम्हाला जी पद्धत आवडत असेल त्या पद्धतीची भाजी तुम्ही बनवू शकाल. श्रावण सोमवारी मुळा खाणं म्हणजे बऱ्याच जागी मुळा हा स्पेशली बनवला जातो किंवा मुळा खाल्ल्याशिवाय सोमवार सुटत नाहीत असा समज आहे किंवा बऱ्याच जागी मानलं जातं. आमच्याकडे सुद्धा मुळा आवर्जून करतात श्रावण सोमवारी. आता तुमच्याही भागात बनवत असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे काय केलेलं आहे, मुळा बारीक चिरून घेतलेला आहे. मुळा हवं तर खिसून सुद्धा तुम्ही भाजी बनवता येते, पण आज आपण थोडीशी वेगळी पद्धत पाहतोय, यासाठी मुळा मी चिरून वापरलेला आहे. सगळा मुळा याच पद्धतीने चिरून घ्यायचा आणि कोमट पाण्यामध्ये किंवा गरम पाण्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकून आपल्याला हा मुळा भिजत ठेवायचा केवळ पाच ते सात मिनिटासाठी. असं केल्यामुळं जो काही मुळ्याचा उग्र वास असतो तो निघून जातो आणि मुळ्याच्या भाजीला अजिबात कसल्याही प्रकारचा वास येत नाही. इथे चवीनुसार मीठ टाकून आता हे मिश्रण किंवा हा मुळा पाच ते दहा मिनिटासाठी बाजूला ठेवून देऊया. आता भाजीसाठी एक खलबत्त्यामध्ये किंवा अशा प्रकारे मिक्सरमध्ये एक वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी एक सात ते आठ लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, एक चमचा जिरं आणि दोन हिरव्या मिरच्या असं प्रमाण घेऊन मिक्सरमध्ये ही पेस्ट तयार करा. आता एक मसाला तयार करायचा आहे किंवा एक भाजीसाठी पेस्ट म्हणता येईल. यासाठी दोन चमचे दही वापरले, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा बेडगी मिरची पावडर आणि धणेपूड वापरली आहे साधारणतः एक चमचा. बारीक थोडीशी आपण कसुरी मेथी वापरतोय आणि चवीनुसार मीठ, एक चमचाभर आपण इथे बेसनचं पीठ घेतलेलं आहे. असं केल्यामुळं किंवा ही पेस्ट तयार करून जर भाजी बनवलात तर भाजी अप्रतिम होते आणि भाजीला कुठल्याही प्रकारचा उग्रवास येत नाही. अप्रतिम चवीची ही मुळ्याची भाजी जर तुम्ही एकदा ट्राय केली तर नक्कीच या पद्धतीने बनवाल.
भाजी करता आता फोडणीकरिता आपण काय करतोय, दोन चमचे तेल गरम करून घेतले, त्यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं आहे, म्हणजे फोडणी जी आहे ती खमंग लागते. इथे आता आपण एक चमचा द मोहरी वापरायची आहे, अर्धा छोटा चमचा जिरे, कारण ऑलरेडी जिरे आपण वाटणामध्ये सुद्धा वापरलेले आहेत. थोडासा कढीपत्ता वापरायचा आहे आणि एक चमचा आपण जी काही आलं लसूणची पेस्ट आहे ती वापरलेली आहे. आता ही फोडणी दोन ते तीन मिनिटांसाठी फ्राय करून घ्यायची आहे किंवा परतून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा छोटा चमचा आपण यामध्ये हळद पावडर वापरणार आहे. लगेच आपण यामध्ये जी काही भाजी चिरून कोमट पाण्यामध्ये ठेवून दिली होती ती यामध्ये ॲड करायची आहे. असं केल्यामुळं भाजीला खूप छान चव येते आणि मुळ्याचा अजिबात वास येत नाही. मुळा हा आपल्याला फोडणीमध्ये साधारणतः तीन ते चार मिनटं हाय फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. असं केल्यामुळं जो काही मुळा आहे तो पूर्णपणे अर्धवट इथंच शिजला जातो आणि भाजीसुद्धा लवकर बनते. म्हणजे मुळ्याच्या फोडी नरम पडेपर्यंत आपल्याला वाफवून घ्यायचं आहेत झाकण ठेवून. एकदा काय मुळा आपला पूर्णपणे शिजत आला किंवा अर्धवट शिजला की यामध्ये बेताने मीठ वापरायचं आहे, कारण आपण पेस्टमध्ये सुद्धा किंवा जे काही मसाला तयार केला होता त्यामध्ये सुद्धा मीठ वापरलेले, त्यामुळं आता इथे मीठ थोडंसं बेताने वापरायचं. झाकण ठेवून मुळा नरम पडेपर्यंत आपण ही भाजी शिजवून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये दोन चमचे डेसिकेटेड कोकोनट वापरायचं आहे. हवं तर ताजा ओला नारळ असेल तोही तुम्ही या भाजीमध्ये वापरलात तर चव अजून जास्त छान येते. डेसिकेटेड कोकोनट टाकून सुद्धा आपण ही भाजी आता दोन मिनटं वाफ काढून घेतलेली आहे आणि या भाजीमध्ये दह्याची जी काही पेस्ट तयार केली होती ती पेस्ट यामध्ये ॲड करून घ्या. दह्यामध्ये जे काही मसाले ॲड केलेले आहेत, जे काही दही वापरलेले आहे, हा मसाला पूर्णपणे कुक झाल्याशिवाय किंवा शिजल्याशिवाय व्यवस्थित परतल्याशिवाय यामध्ये पाणी ॲड करायचं नाही, नाहीतर दह्या दही जे काही आहे ते थोडंसं आंबट लागू शकतं. त्यामुळं हा मसाला व्यवस्थितच कुक करून घ्यायचा. या भाजीमधनं थोडंसं तेल हे सेपरेट झालं पाहिजे, इथंपर्यंत हा मसाला तुम्ही शिजवून घ्या. बघा पूर्णपणे दह्यातला जो काही मसाला आहे तो शिजला गेलाय आणि मस्तपैकी एक खमंग वास दरवळतोय. या स्टेजला येऊन आपल्याला भाजीमध्ये पाणी ॲड करायचं आहे, जेणेकरून भाजी रसरशीत होईल. हवं तर तुम्ही सुकी भाजीसुद्धा बनवून खाऊ शकता, पण थोडीशी रसरशीत भाजी चपातीबरोबर भाताबरोबर खायला खूप छान लागते, म्हणून मी इथे पाणी वापरलेले आहे. साधारणतः अर्धा बाऊल पाणी आपण ॲड केलेलं आहे. आता या यापुढील जी काही भाजी आहे ती मीडियम टू लो फ्लेमवर शिजवून घ्यायची एक दोन ते तीन मिनटं. ऑलरेडी भाजी शिजलेली होती त्यामुळं थोडीशीच भाजी आपण शिजवून घेऊन बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आहे आणि एकदा काही कन्सिस्टन्सी मेंटेन झाली या पद्धतीने की भाजी प्लेटमध्ये सर्व करा. तर गरमागरम मुळ्याच्या भाजी आपली तयार आहे. श्रावण सोमवार स्पेशल ही भाजी तुम्ही ट्राय करू शकता.
एकदा ट्राय केल्यानंतर मला नक्की सांगा कशी झाली आहे आणि तुमचा अभिप्राय कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून कुठला रेसिपी तुम्हाला श्रावण सोमवार स्पेशल पाहायला आवडतील त्याही कळवा.
भाजी तयार झालेली आहे आणि ती आपण सर्वसुद्धा केली. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून भाजी गार्निश करा आणि अशा प्रकारची मुळ्याची भाजी नक्की ट्राय करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.